आमच्या असंख्य ग्राहकांना माऊली मोबाईल शॉपीतर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी धमाका ऑफर, दिवाळी धमाका ऑफर. ग्राहकांच्या पसंतीस पात्र ठरलेलं पंढरपुरातील मोबाईल क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजे माऊली मोबाईल शॉपी. लक्षात ठेवा, माऊली मोबाईल शॉपी. या खास दिवाळी निमित्त आमच्या मोबाईल शॉपीमध्ये खास दिवाळी धमाका ऑफर, खास दिवाळी धमाका ऑफर. आमच्या असंख्य ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त खास ऑफर घेऊन येत आहोत. कोणताही मोबाईल खरेदी करा व 100% आकर्षक गिफ्ट मिळवा. होय होय, कोणताही मोबाईल खरेदी करा व 100% आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच मोबाईल एक्सचेंज चालू आहे. लक्षात ठेवा, जुना मोबाईल द्या आणि नवीन मोबाईल घेऊन जा. सर्व प्रकारचे फायनान्स उपलब्ध आहेत. लक्षात ठेवा बरं का, सर्व ग्राहकांसाठी सर्व प्रकारचे फायनान्स उपलब्ध आहेत. बजाज finance, TVS finance, Samsung finance, तसेच झिरो डाऊन पेमेंट, 0% व्याजदर, तसेच बोट कंपनीचे 4000 रुपयाचे ब्लूटूथ व सिस्का पॉवर बँक आणि टार्गेट कंपनीचं म्युझिक ब्लूटूथ अशा खूप साऱ्या भेटवस्तू आपल्याला या मोबाईल शॉपीमध्ये मिळणार आहेत. तर चला, आजच आमच्या माऊली मोबाईल शॉपीला भेट द्या. आमचा पत्ता लक्षात ठेवा, माऊली मोबाईल शॉपी, नगरपालिकेसमोर, भादुले चौक, पंढरपूर. लक्षात ठेवा पत्ता पुन्हा एकदा, माऊली मोबाईल शॉपी, नगरपालिकेसमोर, भादुले चौक, पंढरपूर. तर चला, आज, आत्ता आणि लगेचच आजच आमच्या माऊली मोबाईल शॉपीला भेट द्या. आमचा पत्ता लक्षात ठेवा, माऊली मोबाईल शॉपी, नगरपालिकेसमोर, भादुले चौक, पंढरपूर. लक्षात ठेवा पत्ता पुन्हा एकदा, माऊली मोबाईल शॉपी, नगरपालिकेसमोर, भादुले चौक, पंढरपूर. तर चला, आज, आत्ता आणि लगेचच आमच्या मोबाईल शॉपीला भेट द्या.
रामभाऊ.